Hello, welcome everybody to Vrushali Honrao SCF. मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती खूप खूप स्वागत करते. बघा, आज आहे 1 डिसेंबर आणि खूप अथक प्रयत्नांनंतर म्हणा किंवा खूप अडथळ्यांनंतर आज खरं 2024चा आपला राज्यसेवेचा परीक्षेचा पेपर, पूर्वपरीक्षेचा पेपर पूर्ण झालेला आहे. ठीक आहे. सो पेपर GS 1चा जो आपण त्याच्याबद्दल बोलायला गेलो तर कसा होता पेपर, तर बाळांनो मला असं कन्सेप्च्युअल असा ॲसेस काही वाटला नाही. फॅक्ट बेस्ड पेपर छान होता. हां, इकॉनॉमिक्स थोडंसं होतं, थोडंसं म्हणजे काय म्हणतात थिंकर्स वगैरे विचारलेले होते, पण ज्या लोकांनी व्यवस्थित वाचन केलेले असतील काही बेसिक पुस्तकं वगैरे तर नक्कीच त्यांना तेही डील करणं झालं. बाकी विषयांबद्दल रिस्पेक्टेड टीचर्स बोलतीलच, ठीक आहे, तुम्ही ऐकालच. पण मी आता स्पेशली तुमच्याशी polity या विषयावर चर्चा करायला आलेली आहे. ठीक आहे, polity चे 15 प्रश्न आलेले आहेत. तर कसं असतं, राज्यसेवेची पूर्वपरीक्षा म्हटली ना की आपण जे PYQs वगैरे सोडवलेत त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट नक्की झालेली आहे की प्रश्न जे येणार आहेत ना ते कन्सेप्ट बेसच येणार आहेत. फॅक्च्युअल डाटा पाहिजेच, पण कन्सेप्ट आधी पाठ पाहिजे. म्हणून सगळ्यांचं आपलं म्हणजे आम्ही टीचर्स म्हणा किंवा इव्हन काही जे आपले ओल्ड स्टुडंट्स आहेत जे बरेच वर्षापासून सिनियर्स वगैरे अभ्यास करतात, सगळ्यांचं तेच होतं. पण ह्या पेपरने ना ते काय म्हणतात ती बाउंड्री लाईन हलवली आहे. म्हणजे मला असं वाटतं की फॅक्ट्स ज्याच्याकडे छान आहेत किंवा ज्याच्याकडे एलिमिनेशन टेक्निक खूप छान होती, थोडंफार जरी माहिती आहे, शांत चित्र, पेपर कन्फ्युजिंग होता, मी हे डिनाय करत नाही, पण खरंच तुम्ही जर का शांत चित्ताने बघितला तर मग खरंच म्हणजे पेपर आवडला, छान होता पेपर. ठीक आहे, आता न आवडून कोणाला सांगणार आहे, आवडूनच घ्यावं लागणार आहे, बरोबर आहे. पदरी पडलं आणि पवित्र झालं असं आपलं आहे. सो polity च्या प्रश्नांबद्दल बघूया. आता मला जो पेपर सापडला, आता आपलं Telegramचं चॅनल सुद्धा आहे SCF for all, मी इथे लिहून देते बघा, सॉरी, आपल्या Telegramचं नाव आहे t.me/scf4all. ठीक आहे, हे फक्त नावाला नाही आहे, फॉर ऑल खरंच सगळ्यांसाठीच फॉर ऑल आहे ते. ठीक आहे, सो मी ॲक्च्युली PPTs वगैरे काही बनवलं नाही किंवा ब्लॅक बॅकग्राऊंडवर जनरली मी शिकवते, पण आताचा जो पेपर आहे ते तुमची एक्साइटमेंट होल्ड करण्यासाठी आहे. मी एक्सप्लेनेशन तर देणारच आहे, पण हाच विचार पेपरमध्ये केला होता का ते बघायचंय का, कारण येणाऱ्या काळात 2 पेपर समोर आहेत, बरोबर आहे, गट ब गट क. आजच्या दिवसाचा पेपर कसा गेला काय गेला, रिलॅक्समध्ये राहा, बघा आन्सर्स काय चुका झाल्या आहेत ना हे बघण्यासाठी काढा, मार्क कॅल्क्युलेट करण्यासाठी काढू नका. हां, आणि अजून एक महत्वाची गोष्ट, मी तुमच्याबरोबर कट ऑफ किती लागेल ही चर्चा करणार नाहीये, त्यामुळे कट ऑफ वाले लोक म्हणजे स्किप करा. मी इथे प्युअरली राज्यघटना ह्याच्या संबंधात आलेली आहे. आणि मला पंचायत राजचा पण असंच क्वेश्चन्स बाळांनो दिसलेला नाही. ओके, सो आता आपण डायरेक्टली येऊया प्रश्न क्रमांक 71. हा संचामध्ये प्रश्न क्रमांक 71 पासून सुरुवात झालेली होती. ठीक आहे, सो रिलॅक्सली बघा. आणि आता जे काही असेल हे बघा, पूर्णच्या पूर्ण बरोबर आले. आपली ह्युमन टेंडन्सी आहे, येस म्हणजे सगळे बरोबर आहे, येस आपण एक्सायटेड असतो आणि आपलं अरे यार मी हे वाचलं होतं चुकलं आणि मग ते मनाला लागतं दुःख. असे बरेचसे क्वेश्चन्स असतात. मी सुद्धा ह्या फेजमधून गेलेली आहे, बरेच लोक ह्या फेजमधून जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आता दुःख करून काही फायदा नाहीये, चुकांमधून शिका. आजही आज मी जवळजवळ मित्रांनो बघा 2009 ला स्पर्धा परीक्षांबद्दल माहिती काढली, 10 मध्ये मी अभ्यासाला सुरुवात केली. ओके, म्हणजे हळूहळू हळू समजेपर्यंत वगैरे. आजही बाळांनो 15-16 वर्षानंतर एवढे टप्पे बघितले परीक्षांमधले, पण ह्याची गॅरंटी बाळांनो मलाही नाही आहे की मी 100% राईट येईल किंवा नाही. ठीक आहे, सो असं जे कोणी म्हणजे एकदम काय म्हणतात ना, स्पर्धा परीक्षा आहे ही तुम्हाला डे बाय डे इव्हॉल्व करत राहते. इव्हॉल्वचा अर्थ आहे काय, ती तुम्हाला डे बाय डे तुमच्यामध्ये बदल घडवत राहते, हो ना. सो हा बदल एक्सेप्ट करा आणि पुढे चला. ठीक आहे, आता मी काही जास्त सांगत नाही, प्रश्नापर्यंत आलेली आहे. I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल, प्रयत्न करून घ्या. हा दिसतंय, क्लिअर दिसतंय, मी पण एकदा चेक केलं. बघा काय आहे, भारतातील घटना दुरुस्ती संदर्भात खालील विधानांची सत्यता तपासा आणि योग्य पर्याय निवडा. म्हणजे बघा, सत्यता तपासा आणि योग्य पर्याय दोन्ही हिंट दिलेला आहे. 10व्या घटना दुरुस्तीनुसार दादरा नगर हवेली हे प्रदेश भारतात जोडण्यात आले. आता 10वी घटना दुरुस्ती ह्याचा इयर जे होतं ते होतं 1961, त्यामुळे हे विधान 100% राईट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे 11व्या घटना दुरुस्तीनुसार गोवा दीव दमण हे प्रदेश भारतात जोडण्यात आले. हे विधान चूक आहे. का? कारण की हे 1962 मध्ये झालेले आणि ती 11वी घटना दुरुस्ती नव्हती, तर ती होती 12वी घटना दुरुस्ती. Okay, CAA it stands for Constitutional Amendment Act. ठीक आहे, त्याच्यानंतरचं विधान बघा, 15व्या घटना दुरुस्तीनुसार केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधिमंडळाची स्थापना करण्यात आली. आता ह्याचं एक्सप्लेनेशन खूप मोठं आहे. पहिली गोष्ट म्हणजे इथे 15व्या नाही, इथे पाहिजे होतं 14व्या. ओके, काय झालं होतं, 14व्या घटना दुरुस्तीनुसार कलम क्रमांक 239A add करण्यात आला, आर्टिकल नंबर 239A. आणि इथे झालं पुद्दुचेरीमध्ये पहिल्यांदा, म्हणजे संसदेला पुद्दुचेरीमध्ये काय झालं, विधिमंडळ स्थापन करण्याची परमिशन या कायद्याद्वारे मिळाली, 14व्या घटना दुरुस्तीद्वारे. ठीक आहे, कायदा करून काय करत होते, विधानसभा किंवा मंत्रिमंडळ पुद्दुचेरीमध्ये स्थापन करत होते. आणि मग 1963 मध्ये केंद्र शासन संसदेने केंद्र प्रशासन कायदा अधिनियमित केला आणि 30 सदस्य असणारी विधानसभा पुद्दुचेरीमध्ये स्थापन केली. त्यामुळे हेही केलं. आणि नेक्स्ट आहे की 22व्या घटना दुरुस्तीनुसार मेघालय राज्याची, ओके आता ह्याच्यासोबत लक्षात घ्या, 14व्या घटना दुरुस्तीनुसार इथे जे आलेलं आहे हे पुद्दुचेरी झालेलं आहे बरं का. ओके, आणि 69व्या घटना दुरुस्तीने दिल्लीचं झालेलं आहे. लक्षात आलेलं आहे? काय झालेलं आहे? 69व्या ह्याच्याने दिल्लीची झालेली आहे. म्हणून 22व्या काय प्रश्न बघा, 22व्या घटना दुरुस्तीनुसार मेघालय राज्याचे, आता मेघालय हा कुठून आला होता तर आसाममधून आलेला होता. आता 22व्या घटना दुरुस्तीमध्ये काय झालं तर आसाममधल्याच मेघालय राज्याला उपराज्याचा दर्जा मिळाला होता. 22व्या घटना दुरुस्तीनुसार काय झाला होता, मेघालयमधलं उपराज्य म्हणून ते निर्माण करण्यात आलं होतं. आणि मग 1972 मध्ये 19, 20 आणि 21, ओके, 19वं राज्य म्हणून मणिपूर आलं होतं. ओके, 20वं राज्य त्रिपुरा आलं होतं आणि मग 21वं राज्य हे मेघालय आलेलं होतं. ओके, आता प्रश्न काय आहे, राज्याची निर्मिती. ऍक्च्युली इथे शब्द उपराज्याची निर्मिती असा असायला हवा होता, त्यामुळे तसं बघायला गेलं ना उत्तर बाळांनो ए आणि डी 4, समजलं. आता कारण फक्त ए असं दिलेलं नाहीये, काय झालेलं आहे, ए असं दिलेलं नाहीये पहिलाच प्रश्न ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी जे उत्तर जे काढलेलं आहे माझ्या अभ्यासानुसार, माझ्या सोर्सेसनुसार आणि योग्य. आता आयोगाच्या ह्याचा आपण प्रॉपरली वेट करूयात नक्कीच, पण तुम्हाला लक्षात आलंय उपराज्य. ओके, आणि बरेचसे लोक काय झालंय माहिती, आता इथे घटना दुरुस्ती, घटना दुरुस्ती म्हणजे मी तेही चेक केलं की 22वं राज्य मेघालय आलंय असा प्रश्न आहे का? 22वे नाही, हा प्रश्नच घटना दुरुस्तीवर आहे. त्यामुळे 22व्या घटना दुरुस्तीचा मेघालय राज्याची निर्मिती उपराज्य म्हणून निर्मिती करण्यात आली आणि मुख्य राज्य किंवा स्वतंत्र असं राज्य म्हणून 21वं राज्य त्यांनी केलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की काय, ज्यावेळेस राज्य निर्माण केला जातं त्याला घटना दुरुस्तीचं नाहीये. हा बाहेरचा प्रदेश जर का आपल्या देशामध्ये समाविष्ट केला तर त्याला घटना दुरुस्ती आहे. म्हणजे हे काय होतं, हे साध्या घटना दुरुस्तीने केल्या जातं. समजतंय? त्यामुळे उत्तर काय येणार आहे, ए आणि डी हे विधान काय येणार आहे, बरोबर येणार आहे. क्लिअर? ओके, आता बघूया आपण आयोगाचं काय येतंय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. काही काही प्रश्न इव्हन मी सुद्धा इंग्लिशमध्येच पाहिलेले आहेत. जसं सगळ्यात शेवटी एक बोमय्या खटल्याचा प्रश्न आहे, मला तो इंग्लिशमध्ये जास्त क्लिक झालाय. सो असं काही टेन्शन घेऊ नका, इंग्लिश जमत असेल तर इंग्लिश करा. बघा, केशवानंद भारती खटल्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. सदरू खटला भारताचे सरन्यायाधीश A N. Ray, actually A N. Ray नव्हते, सिक्री सर होते, हे नक्की आहे. S.M. Sikri, काय आहे, S.M. Sikri.
आणि 13 न्यायमूर्तींच्या घटनापीठापुढे होता, हे पण बरोबर आहे. 7:6 ते झालं होतं. बघा, 7 विरुद्ध 6 न्यायमूर्तींच्या बहुमताने. पहिलं विधान चूक आहे बरं का. मूलभूत संरचना सिद्धांताची रूपरेषा दिली, बरोबर आहे. गोलकनाथ प्रकरणातील निर्णय बदलला. येस, गोलकनाथमध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की मूलभूत हक्कांमध्ये बदलच करता येणार नाही, म्हणजे घटना दुरुस्ती करता येणार नाही. काय आहे? फंडामेंटल राईट, घटना दुरुस्ती करता येणार नाही. कारण काय, ते बेसिक स्ट्रक्चर आहे. सॉरी, ते नंतर सांगितलं. घटना दुरुस्ती करता येणार नाही. मग काय झालं, केशवानंद भारतीमध्ये हा निर्णय बदलला. ओके, काय झालं, दिस डिसिजन चेंज. आणि काय सांगितलं की डॉक्टराइन ऑफ बेसिक स्ट्रक्चर, म्हणजे मूलभूत हक्कांच्या बेसिक रचनेला धक्का न बसवता आपल्याला त्याच्यावर काम करता येणार आहे. आणि सदरहू खटला न्यायालयीन सक्रियतेचे उदाहरण म्हणावं लागेल. येस, ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम. ऍक्च्युली बघा, लक्षात घ्या, ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हणजे काय की ज्या वेळेस न्यायमंडळ हे कार्यकारी मंडळामध्ये किंवा काय म्हणतात त्याला, एक्झिक्युटिव्ह बॉडी किंवा कॉन्स्टिट्युशनल बॉडीमध्ये ज्यावेळेस इंटरफेअर करत असतं, ओके, आणि ते काय योग्य आहे काय अयोग्य आहे आणि ज्याच्यामुळे समाजाला किंवा प्रशासनाला काय धोका निर्माण होणार आहे किंवा नागरिकांसाठी काय अयोग्य आहे, हे जिथे असतं तिथे ऍक्टिव्हिटी होतं. इथे विचारले काय आहे, बिनचूक आहे, कोणतेही विधाने बिनचूक आहे. तर इथे आपल्याला उत्तर काय येणार आहे? येस, उत्तर आहे बी, सी आणि डी, राईट. पर्याय क्रमांक 2 काय येणार आहे? बी, सी आणि डी. क्लिअर? नेक्स्ट बघूया. मला माहिती आहे तुम्ही उत्तराचाच विचार फक्त करताय, तुम्हाला उत्तरच एक्सपेक्टेड आहे, पण ठीक आहे मित्रांनो, शिकून घ्या आता. ओके, केंद्रीय माहिती आयोगामध्ये एक मुख्य आयुक्त आणि जास्तीत जास्त किती आयुक्तांचा समावेश असतो, ह्याचं क्लिअर उत्तर आहे, बरोबर. हे कधी झालेलं आहे? CIC, Central Information Commission, RTI झाल्यानंतर 2005 मध्ये याची स्थापना झालेली आहे. ओके, ही काय आहे? नॉन कॉन्स्टिट्युशनल, असंविधानिक आहे. आणि याच्यामध्ये किती असतात? जास्तीत जास्त 10 माहिती आयुक्त यांचा समावेश असणार आहे. तुम्हाला आठवत असेल, करंटचे जर का तुम्ही माझे ऑडिओज ऐकले असतील, आपल्या चॅनलवरती पण आहे, इव्हन ॲपवरती सुद्धा आहेत. ओके, त्याच्यावरती मी CIC वरती एक स्पेशल 12 ते 14 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे आणि ही गोष्ट शिकवलेली होती, मला अजूनही लक्षात आहे. ठीक आहे, तर मॅक्सिमम किती असणार आहे? 10. आणि ह्या सगळ्यांची नेमणूक कोण करणार? प्रेसिडेंट करणार. त्याच्यासाठी एक कमिटी आहे. योगायोगाने याच पेपरमध्ये कमिटी पण प्रश्न आलेला आहे. कोण आहे? PM आहेत. ते काय असतात? PM chairperson आहेत त्या समितीचे, लोकसभेचे विरोधी पक्ष नेता आहे आणि PMनेच सांगितलेला एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री, या तिघांची जी समिती आहे आणि यांनी सुचवलेली जी व्यक्ती आहे त्यानुसार प्रेसिडेंट मेंबर्सची आणि चेअरपर्सनची नियुक्ती करतायत. ओके, क्लिअर? तोच प्रश्न पुढे येणार आहे आपल्याला. नेक्स्ट बघूया. पहिल्या लोकसभेच्या संदर्भातला प्रश्न आलेला आहे. काय म्हटलंय? खालील विधाने विचारात घ्या. 25 ऑक्टोबर 1951 ते 1952 फेब्रुवारी कालावधी झालेल्या भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर 17 एप्रिल 1952 रोजी पहिल्यांदा लोकसभेची स्थापना करण्यात आली. ओके, विधान काय आहे? बरोबर आहे. लोकसभेचे अधिवेशन पहिल्यांदा 13 मे रोजी झालेला होतं. येस, कधी झालेलं आहे? 13 मे पहिलं अधिवेशन झालं. पहिल्या लोकसभेने आपला कालावधी पूर्ण केला आणि ती 1 एप्रिल 1957 रोजी विसर्जित झाली. हे विधान बरोबर आहे. विसर्जित जेव्हा झाली पण पूर्ण नाही करू शकली. ठीक आहे. जी. व्ही. मावळणकर हे पहिल्या लोकसभेचे उपसभापती होते. उपसभापती होते का हे? अनंत शयनम अय्यंगार. कोण होते उपसभापती? अय्यंगार सर होते. आणि जी. व्ही. मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. ठीक आहे, उपसभापती नाही. विचारले काय? कोणते कोणते विधाने बरोबर आहेत? त्यामुळे उत्तर क्लिअरली आहे अ आणि ब. डन. नेक्स्ट बघा, डेट्सवर खूप प्रश्न आले, अनएक्सपेक्टेड होतं डेट्सवरती प्रश्न येणं. पण तुम्ही जर का PYQ batch पाहिली असेल तर मी सांगत होती ऍक्च्युली ह्या डेट्स माझ्याही वाचनात पहिल्यांदाच आलेल्या आहेत. ओके, पण एवढं आहे, मी सांगितलं ना, लॉजिकली आपण त्याच्याशी डील करू शकत होतो, हो की नाही? So logic is the key. Next question बघा, भारतीय राज्यघटनेतील कलमे निवडणूक व्यवस्थेसाठी. चला, लेस दॅन 10 सेकंड आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर आलेलं पाहिजे, आलंच पाहिजे. इलेक्शन कमिशन फेवरेट होतं, खूपच सोपा प्रश्न विचारला. खरं तर इलेक्शन झालेल्या होत्या त्या मानाने, नाही का? त्याच्यानंतर बघा, भारतीय राज्यघटना धर्मनिरपेक्ष राज्य प्रस्थापित करते. धर्मनिरपेक्ष, आपण कोणती धर्मनिरपेक्षाची संकल्पना घेतलेली आहे? सकारात्मक घेतलेली आहे, म्हणजे सर्व धर्म समभाव ही वाली घेतली, बरोबर? म्हणजे काय, राज्य रोजगाराच्या बाबतीत धर्माच्या आधारे भेदभाव करते? नाही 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 नाही, आर्टिकल 16चं उल्लंघन होईल ना, बरोबर ना? राज्य धर्म, वंश, जात, लिंग याच्या आधारे भेदभाव करू शकत नाही, त्यामुळे हे चूक आहे. राज्याने कोणत्याही विशिष्ट धर्माला अग्रक्रमाने वागणूक देण्याचे टाळलेले आहे, म्हणजेच काय झालेलं आहे? सर्व धर्म समभाव, बरोबर आहे. काय झालेलं आहे? सर्व धर्म समभाव. राज्य सर्व धर्मांना समान समजते, बरोबर आहे. सर्व जनतेला श्रद्धा आणि पूजा करण्याचे स्वातंत्र्य, बरोबर. आणि कोणत्याही अपवादाशिवाय शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण देण्यास स्वतंत्र आहे. आता इथे पण काय झालेलं आहे? आर्टिकल नंबर 28 काय सांगतं? तुम्ही शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण देऊ शकत नाही, आणि जरी दिलं म्हणजे जसं शाळांमध्ये सकाळी ज्या प्रार्थना होतात मग त्याला उपस्थित राहायचं की नाही, जर का ती व्यक्ती अज्ञान असेल तर तिचे पालक ठरवतील आणि सज्ञान असेल तर ती स्वतः ठरवेल. हा एक मुद्दा आहे त्याच्यातला अपवाद. आणि सगळ्यात महत्वाचा, जर का एखादी शैक्षणिक संस्था ही शासकीय पैशांवर चालत असेल किंवा शासनाच्या ह्याच्यावर चालू असेल, राज्य संस्थेच्या आधारे चालू असेल तर तिकडे धार्मिक शिक्षण देता येणार नाही. अनुदान ही वेगळी कन्सेप्ट आहे, पण इथे ते दिलेलं नाही. त्यामुळे उत्तर काय येणार आहे बघा, बी, सी आणि डी. बरोबर आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे, घटना दुरुस्तीवर खूपच प्रश्न आले आहेत नाही का, दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्र असं म्हटलं गेलं. क्लिअर उत्तर आहे 69वी घटना दुरुस्ती कायदा. का? कारण नॅशनल कॅपिटल टेरिटरी. आणि मग इकडे काय झालेलं आहे, 69व्या घटना दुरुस्तीनंतर इकडे काय झालेलं आहे, 1991 मध्ये कलम क्रमांक 239 AA हे समाविष्ट केलं आणि 70 सदस्य असणारी विधानसभा स्थापन करण्यात आली. बरोबर आहे, क्लिअर उत्तर नॅशनल कॅपिटल टेरिटरी हे नाव तेव्हा देण्यात आलेलं आहे 1991 मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमात, आता हा प्रश्न का म्हणजे का विचारला हा प्रश्न, मला असा प्रश्न वाय म्हणजे आमच्यावर विश्वास नाही का असा आयोगाने एवढा सोपा प्रश्न का विचारावा, त्यांचे कार्यबिर्य विचारावे ना असं आपण एक्सपेक्ट करतो. पण बाळांनो आपल्यावर थोडीशी दया दाखवलेली आहे, हो की नाही. राज्यघटने कोणत्या कलमात भारताचे नियंत्रक महालेखा परीक्षक पदाची तरतूद आहे? 148 ते 151. काय आहे? भाग 5वा कॅग संदर्भात तरतुदी केलेल्या आहेत. बरोबर आहे. आता ह्याच्याबद्दल बोलायला गेलो तर आपल्याला अख्खं लेक्चर आहे, पण मला तुमची एक्साइटमेंट जास्त हे नाही करायची. So we are moving ahead. कोणते कलम उच्च न्यायालयाच्या मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? काय आहे? कलम क्रमांक 226. बरोबर आहे. आणि इथे काय आहे? कलम क्रमांक 32 घटनेचा आत्मा प्राधिलेख काढण्यासाठी केलेलं आहे. बरोबर. मुख्य माहिती आयुक्तांच्या नियुक्तीची शिफारस करणाऱ्या समितीचे खालीलपैकी कोण सदस्य आहे? मगाशीच मी सांगितलं कोण? पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधानांद्वारे नामनिर्देशित केंद्रीय कॅबिनेट मंत्री, ए, बी आणि डी. बरोबर. एकाच याच्यावर दोन प्रश्न आले आपले. नेक्स्ट बघा, भारताच्या नागरिकत्वाविषयी खालीलपैकी योग्य विधान आहे. आता ह्या प्रश्नामध्ये ऍक्च्युली काय ट्रिकी करायचं होतं त्यांना, काही ट्रिकी नाही करता आलं ऍक्च्युली. खरं तर ते कॅब आणि सीए वरती पण प्रश्न विचारू शकत होते, बट एनिहाव विचारलं नाही. एकल नागरिकत्व पद्धती आहे, बरोबर आहे. नागरिकत्व कायदा 1955 आला, बरोबर. त्याच्यापर्यंत आतापर्यंत काय झालंय, 10 वेळा जवळजवळ सुधारणा होत आलेल्या आहेत, हो ना. भारतीय राज्यघटनेच्या भाग 4 मध्ये चूक आहे, भाग 2 मध्ये. मग उत्तर काय येणार आहे? अ आणि ब हे बरोबर. बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन, अयोग्य जोडी ओळखा. 22 जुलै संविधान सभेद्वारा राष्ट्रध्वजाचा स्वीकार, बरोबर आहे. 24 जानेवारीला राष्ट्रगीताचा स्वीकार, जनगण मन. 25 जानेवारी 1950 राष्ट्रीय दिनदर्शिकेचा स्वीकार, नाही मित्रांनो, ही डेट आहे 22 मार्च 1957. काय आहे राष्ट्रीय दिनदर्शिका? शक. काय आहे? शक. शालिवाहन शक म्हणतात ना ते. एक्सिलेंट. चलो नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? भारताचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या अधिकाराखाली ठेवण्यात आलेला आहे? आकस्मिक निधी, कंटिन्जन्सी फंड ऑफ इंडिया कोणाचा आहे? भारताचे राष्ट्रपती. आणि संसदेमध्ये काय आहे? कन्सोलिडेटेड. कन्सोलिडेटेड म्हणजे काय म्हटलं जातं? संचित निधी हा तिकडे देण्यात आलेला आहे, बरोबर आहे. ह्यांच्या कोणाच्या अंडर दिलेला आहे? संचित निधी संसदेच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे. आणि याचे कलम काय आहेत बघा, लक्षात घ्या. आकस्मिक निधी हा प्रेसिडेंटच्या अंडर आहे, पण कोण त्याचे हे करतं, ऍडमिनिस्ट्रेशन कोण करतं? तर फायनान्स मिनिस्टर करतो, फायनान्स सेक्रेटरी, सॉरी मिनिस्टर नाही, फायनान्स सेक्रेटरी करतात. आणि फायनान्स सेक्रेटरी कोणाचं असतात? तर डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स मध्ये आहे. आता ही तरतूद कुठे दिलेली आहे? तर ही दिलेली आहे कलम क्रमांक 267, सॉरी आर्टिकल नंबर 267(1) मध्ये दिली. आणि ह्याच्याबद्दलची जे दिली आहे ती 266(1) मध्ये दिलेली आहे. लक्षात आलं? हा. आता प्रश्न कोणाच्या अंडर दिलाय म्हणून आपण हे दिलेलं आहे, आणि हा कोणाच्या मार्फत ऍडमिनिस्ट्रेट करण्यात जातो? तर सेक्रेटरी ऑफ फायनान्स. ओके, कुठून असतात ते? Department of economics affair. Clear आहे? त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, थोडासा काय म्हणतात त्याला, थोडासा मोठा आहे हा प्रश्न. विविध राष्ट्रीय आयोगांच्या संदर्भात तरतुदी, म्हणजे आपण जे कॉन्स्टिट्युशनल बॉडीज करायचो आपल्याला असं वाटायचं ही एक्सपेक्टेड आहे, ती एक्सपेक्टेड आहे, पण यावर्षी तर सगळं सवाल ही मतलब खतम हो गया. पूछो क्यों, सगळंच विचारलं ऑलमोस्ट. भारतीय राज्यघटनेच्या कलम 339 नाही, 338 अ मध्ये कोण झालंय? ST. आणि 338 ब मध्ये कोण झालंय? ST. आताची ही 2001-3 नंतरची डेव्हलपमेंट आहे. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम कायदा हा कधी 1990 नुसार आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? 1992 मध्ये करण्यात आली. ओके, दुसरं पण बरोबर आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग 1992 नुसार आयोगाची स्थापना झाली, हा कायदा हे सुद्धा बरोबर आहे. कधी अल्पसंख्याक आयोगाला 17 मे 1993 मध्ये. डेट लक्षात घ्या, आता डेट्स आलेल्याच आहेत ना. 17 मे 1993 मध्ये ह्याची स्थापना झालेली आहे. काय झालेलं? 1978 मध्ये सुद्धा अल्पसंख्याक आयोग बनवला होता, पण तो कायद्याद्वारे नाही, तो एक जस्ट स्टॅच्युटरी बॉडी म्हणून ती तयार केलेली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आहे नॅशनल ह्युमन राईट हा कायदा स्थापन करण्याबाबत अध्यादेश काढण्यात आला. तर हे सुद्धा विधान चूक आहे. मुळातच नॅशनल ह्युमन राईट कमिशन कधी झालेला आहे? तर 12 ऑक्टोबर 1953 ला झालाय. अध्यादेश कधी काढला होता? तर 28 सप्टेंबर 1993 मध्ये काढलेला होता. कधी काढलेला? 28 सप्टेंबर 1993. ही डेट चुकलेली आहे, 28 सप्टेंबर 1993. आणि आयोग कधी आलेला आहे? नॅशनल ह्युमन राईट कमिशन हा आलाय 12 ऑक्टोबर 1993 मध्ये. ठीक आहे, अध्यादेश झाल्यानंतरच तो काढला आहे, बरोबर आहे, पण या डेट्स लक्षात घ्या. क्लिअर? आणि नंतरचे आले बघा SR Bommai यांचा किस्सा आलेला आहे. प्रेसिडेंट रूल संदर्भात म्हणजे आर्टिकल नंबर 356 संदर्भात हा खटला खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. हा प्रश्न थोडासा मला थोडासा ट्रिकी वाटला एक दोन गोष्टींबाबत, तसा सोपा आहे, पण मी ह्याचं उत्तर जे काढलेलं आहे ते पर्याय क्रमांक 2 नुसार घेतलेलं आहे. का खटल्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने 1994 मध्ये दिला, हेही उत्तर बरोबर आहे. घटक राज्यात राष्ट्रपती राजवट आणली गेल्या, राज्यांना सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागता येऊ शकते, बरोबर आहे. सबळ कारण नसताना राष्ट्रपती राजवट आणली गेल्यास सर्वोच्च न्यायालय केंद्र सरकारचा निर्णय रद्द करू शकते, त्याला म्हटलं जातं ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम. काय झालंय? ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम. लक्षात घ्या, ही कन्सेप्ट आहे ना व्यवस्थित करा, मेन्स मध्ये नक्कीच झळकणार आहे ही. ज्या ज्या लोकांची प्री खूप स्ट्रॉंगली करा, सगळ्या केसेस रिलेटेड आहेत त्या करून ठेवा, गोळा करा. घटक राज्यातील विधानसभा बरखास्त करण्याला आदेशाला संसदेची मान्यता घेणे आवश्यक आहे, 100% बरोबर आहे. त्यामुळे ह्याचं उत्तर आहे. आता अजून जे दुसरे तज्ज्ञ आहेत किंवा अजून आयोगाची जी फायनल आन्सर की येईल आपण त्याच्यासाठी प्रॉपरली वेट करूया. 99% मित्रांनो हे उत्तर बरोबरच आहेत. ओके, एखाद दुसरा जसं मी तुम्हाला सांगितलं, जो पहिला मेघालयचा क्वेश्चन होता आणि हा बोमाईचा होता, ह्या दोन मध्ये मला थोडंसं वाटतं, पण शक्यतो ते चुकणार नाहीयेत. ठीक आहे, so be cool, calm and relax. आपण एक्सप्लेनेशन पण बघितलंय, तुमचं कुठे चुकलं वगैरे असेल तर आता रिग्रेट करू नका, गेलाय पेपर. ठीक आहे, आता पुढे जाण्याआधी एक गोष्ट फक्त तुम्हाला सांगायला आवडेल मला, ते म्हणजे बघा येत्या 5 तारखेला जो आपलं कंबाईनची परीक्षा होणार आहे, तर राज्यघटनेची आपण fast track revision batch launch करत आहोत. बघा काय आहे ही, लक्षात घ्या, फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे जी आपल्या ऍपवर आहे. आता ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे, तर मी पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जे 15 प्रश्न येणार आहेत ते 15 पैकी 15 डील करायचे आपल्याला त्याच्यामध्ये प्रयत्न आहे. ओके, 15 पैकी साधारणपणे 12 क्वेश्चन्स हे आपले राज्यघटनेवर असतात, ते आपण टोटल डील करूया 12%. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट ही आपण एक युनिक मेथड याच्यामध्ये केलेली आहे. तुम्हाला प्रत्येक लेक्चरवरती मी 25 प्रश्न देणार आहे, ते 25 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला लिहून द्यायची आहेत किंवा व्हॉटएव्हर, जो कोणी मला व्हॉट्सअपला Telegramला हे पाठवणार आहे लक्षात घ्या, मी ते लिहिलंय बघा, 25 प्रश्नांची टेस्ट आहे, हे तुम्हाला मला पाठवायचे आहे. आणि जो कोणी पाठवणार आहे सगळे 20च्या 20 टेस्ट ती उत्तर पाठवेल त्यांना मी सगळ्यात शेवटी 50% फी परत देणार आहे. ह्याची फी पण आपण इथे ठेवलेली आहे, माफक आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कंबाईनची गट ब आणि गट क 2017 ते 2023 पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते PYQ ची बॅच आपण लॉन्च केलेली आहे, ती बॅच तुम्हाला याच्यावर फ्री मिळत आहे. ठीक आहे, सो आजपासून त्याचे व्हिडिओज पडतील, येत्या 20 तारखेपर्यंत आपले सगळे व्हिडिओज कव्हर होणार आहे, टेस्ट कव्हर होणार आहे. सो तुमचं polity चं टेन्शन गेलं. व्हिडिओ किती मिनिटाचा असणार आहे, काय असणार आहे ह्याचं टेन्शन नका घेऊ, किती परफेक्ट तुम्ही करणार आहात हे इथे लक्ष द्या. Okay, all the very best. कुठचाही डाऊट असेल, काय असेल, I am always with you. हा माझा कॉन्टॅक्ट आहे. Okay, you can contact me 7350353865. WhatsApp करा, काही डाऊट असेल तरी व्हॉट्सॲप करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी आता लिंक टाकत आहे Vrushali Honrao SCF या नावाने, त्या लिंकला क्लिक करा, ॲप डाउनलोड करा आणि लगेचच ही बॅच जॉईन करा. Thank you, thank you very much, all the very best.